हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे अर्चना. अर्चनाच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करते. मंडळी, खूप दिवस झाले आपले व्हिडिओ येत नव्हते. दिवाळी होऊन गेली, दिवाळीचे पण काही व्हिडिओ नाही आले. खूप कारणे सांगण्यासारखे, पण सांगेल मी निवांत. तर आपला एक म्हणजे मी पुढं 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 तुम्हाला सांगेल की दिवाळी कशी गेली, काय गेली. दिवाळीचे मी फोटो पण, 2 मिनटं मला मोबाईल असा ठेवता. ह्या वेळची दिवाळी दिवाळी म्हणून कशीच वाटली नाही, कारण आम्हाला रांगोळी काढता नाही आली, ना दिवे लावता आले, ना काही कोणतीच गोष्ट काही करता नाही आली दिवाळीची. आमची दिवाळी झाली, ओवाळी झाली, सगळं झालं, पण आमच्या घराचं काम काय पूर्ण झालं नाही. आम्ही थोडं थोडं करून घराचं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. आता मी इथे हे केलं होतं, मी एक साडी मागवली होती मधुश्री क्रिएशनची. त्यांच्या साड्या खूप छान असतात, त्यांचे सगळं हे खूप छान असतं, म्हणजे ड्रेस वगैरे मी त्यांच्याकडून एक वर्षापासून खरेदी करते आणि सगळं त्यांच्याकडच्या गोष्टी सगळ्या खूप छान आहेत आणि मला खूप आवडतात त्यांच्याकडच्या साड्या. आणि मी ही आता साडी कॉटन इंडिगो कलरची साडी मागवली होती आणि खूप छान आहे. तिचा मी ब्लाऊज शिवल्यानंतर मी दाखवेल तुम्हाला की मी कशा पद्धतीने साडी हे घेतली होती. आणि मी आता व्हॉइस रेकॉर्डिंग करत आहे, तर माझ्या शेजारी सेजल पण बसलेली आहे. आणि हा अशा पद्धतीचा हा ब्लाऊज पण आहे, तुम्ही बघू शकता. हा असा छानपैकी मस्तपैकी हा ब्लाऊज पण आहे. आणि ही साडी खूप छान आहे. माझे खूप दिवसापासूनची माझी इच्छा होती की ही साडी मला घ्यायची आहे, पण मुहूर्तच लागत नव्हता. आणि दिवाळीच्या निमित्ताने मी ही साडी घेतली होती. म्हणजे आता थोडंसं आमचं ह्याचं काम चालू आहे, तर घरचे बोलले होते की ड्रेस वगैरे साडी वगैरे आता ह्यावेळेस काय नाही घ्यायचं, पण मग घेतली मी ती साडी. आणि इकडं यांनी दिवाळीच्या अगोदर सामान आणलेलं होतं आणि ते सामान आता दुकानात लावायचं होतं, मग थोडीशी साफसफाई करायची होती.
मी अशी लाईट लावलेली आहे आणि हा खूप राहाडा झालेला आहे.
मग मी साफसफाई करायला घेतलं. आणि इकडे लगेच अभिचं चालू होतं. अभिला वाटलं व्हिडिओ चालूच नाही आणि अभि समोर येत होता सारखा माझ्या व्हिडिओमध्ये. आणि अभिनीतचं चालूच होता, तो हे करीत होता नुसता मोबाईलमध्ये बघून केस करीत होता. त्याला वाटले व्हिडिओ चालूच नाही का, पण व्हिडिओ चालू होता. आणि ह्या ह्या व्हिडिओची मी छोटीशी रील बनवली आहे कांतारा मूवीच्या पिक्चरच्या सॉन्गवर, तर तुम्ही अवश्य ते बघा.
तुम्हाला पण आवडेल ते आणि अभिलयचं चाललं होतं खूप दिवसापासून की पप्पा कांतारा मला बघायचं आहे, बघायचं आहे. पण हा जर व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर तो दिवाळी झाल्यानंतर मी अपलोड करते आहे, कारण इतक्या आमच्या घराच्या कामामुळे आणि माझ्या आजारपणामुळे मी दिवाळीत खूप आजारी होते. अजून पण माझा आवाज थोडासा हे आहे आणि खराब पण आहे आवाज माझा. आणि मी इकडे दिवाळीची साफसफाई करत होते त्यावेळेस आणि मग तेव्हाचा व्हिडिओ म्हटलं व्हिडिओ अपलोड करू द्या. खूप दिवस झाले व्हिडिओ अपलोड होत नाही माझे, कारण धावपळच इतकी होती की कुठे कुठे बघावं. आणि आतासुद्धा मी हे जो व्हिडिओ अपलोड करते ते मला थोडासा वेळ आहे म्हणून, कारण माझ्या आईची तब्येत खूप हे आहे. आणि मग आमच्या पुतणीचा कार्यक्रम होता, तो कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही हे नदीवर गोधड्या धुवायला गेलो होतो. आणि गोधड्या आम्ही एका दिवसात दोघींच्या पूर्ण गोधड्या धुतल्या होत्या.
हाय करा.
आणि आमच्या जाऊबाईंना खूप पाणी आवडलं तिथं, म्हणजे कपडे वगैरे धुवायला.
हाय.
सगळे आम्ही इकडे अशा गोधड्या वगैरे व्यवस्थित अशा धुवून स्वच्छ ठेवून, इतकं नितळ पाणी होतं आणि मासे इतके तर होते, प्रमाणाच्या बाहेर मासे होते इतकं. आणि आम्हाला खूप खूप असे मासे वरती तरंगताना दिसत होते.
हा, तिकडून आले आम्ही. नाही नाही नाही.
एक मासा आमच्या बकेटमध्ये आला पण होता, पण आम्ही सोडून दिला. आणि आता जो तुम्ही व्हिडिओ बघताय तो आमच्या दिवाळीच्या दिवशीचा आहे. दिवाळीच्या दिवशी आदितीने रांगोळी काढली होती आणि आमच्या इथे जागा नसल्यामुळे दारापुढे मग आम्ही इकडं रस्त्यालाच फटाके वगैरे वाजवले आणि दिवाळी साजरी केली. इथे रस्त्याला गर्दी नसल्यामुळे आम्ही इथे इकडेच फटाकडे वाजवले आणि इकडे फटाकडे फोडले आम्ही, कारण आमच्या घरी जागा नाही आहे आणि गल्लीत तर थोडीफार जागा आहे, तरी पण मग आम्ही थोडीफार जागा आहे तरी पण मग तिथे आजारी असतात ना, त्याच्यामुळे मग आम्ही नाही हे केले. आणि मी आता आमच्या घरी शिर्डीला आलेले आहे आणि शिर्डीला आल्यानंतर हे मुलांची पिझ्झा पार्टी करायचं काम चाललेलं आहे. <laughs> आणि माझ्या शेजारी आता सेजल बसलेली आहे. मी व्हॉइस रेकॉर्डिंग करते तर सेजल माझ्या इथं बसलेली आहे. हे बघा, माझ्या आईच्या त्यांच्या दारातला आकाश कंदील आणि अशा पणत्या वगैरे लावलेले आहे. माझ्या आईने, माझ्या वहिनीने लावलेले आहे. म्हणजे वहिनी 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 ते मम्मी.
आणि ही बघा, ही आमची लाडाची भाची आहे. हिचं नाव सेजल आहे आणि तिला खूप फोटो काढायची हौस आहे, खूप काही असे व्हिडिओ काढायची तिला खूप छान हौस आहे.
आली दिवाळी, आली दिवाळी. म्हण ना.
आणि आता दुसऱ्या दिवशी मी माझ्या भावांना ओवाळणार होते आणि सेजलला त्यांना पण त्यांच्या गावाला जायचं होतं.
नाही जाऊ दे, करू दे तिला काय करायचं करू दे, मी उठते.
आणि मग त्याच्यामुळे मग सेजल बोलली की मी पण माझ्या भावाला ओवाळून घेते. हो ना सेजल? हो ना? हा म्हणा. हां. आणि मग आता मग आधी तिला पण ओवाळायचं होतं. मग तिला पण म्हटले मी की इथंच ओवाळून घेते म्हणून. मग आधी तिने पण इथंच ओवाळलं आणि सेजल बघा किती छान पद्धतीने ओवाळते. आणि दोघींनी मिळून मग इतकं छान पद्धतीने ओवाळलं ना की बस. सेजल अजून लहान आहे, थोडीशी त्रास देते, पण चांगली ती, चांगली ना गं तू.
हा चल.
आणि मग दुसऱ्या दिवशी आम्हाला आईच्या भावाच्या इथे जायचं होतं, म्हणजे माझ्या मामाच्या इथे जायचं होतं.
हा. अरे लय पाणी येतं बाबा.
आणि मग आम्ही असं निघालो आणि सेजलला त्यांना त्यांच्या मामाच्या घरी जायचं होतं, त्याच्यामुळे मग आम्ही एकाच गाडीत निघालो.
लय पाणी.
आणि मग त्या दिवशी संध्याकाळी, म्हणजे त्याच्या दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी काय झाले, दुसऱ्या दिवशी मी बिर्याणी बनवली होती आणि ह्या दिवशी मला जायचं होतं, म्हणजे माझ्या घरी जायचं होतं.
बाबू स्कॉर्पिओ चालवतोय आता.
माझी सुट्टी संपली होती आणि आमच्या नणंदबाई पण आल्या होत्या.
घे करून तू आई आंघोळ. बरं.
आणि मग इथे सकाळी मी स्वयंपाक करत असताना बाबूचं चाललं होतं की बाबूला सायकल खेळायची होती, पण बाबूजवळ कोणतीच सायकल नव्हती इथे. मग बाबूने काय केलं, त्या सेजलचा एक छोटा भाऊ आहे ना, त्याचं नाव स्वराज, स्वराजच ना गं? हे बघा, सकाळी सकाळी आमच्याकडे किती धुकं आले होते. इतके प्रचंड प्रमाणात धुकं आहे की समोरच्याला काही दिसत पण नाही आहे. अशा पद्धतीने धुकं दिसत आहे, रस्त्याचं काही दिसत पण नाही. तुम्ही बघू शकता. आता मी दुकान खोलायला चाललेले आहे.